केंद्रीय ग्रह विभागाच्या एक गाईडलाईन्स आहे त्याच्या अंतर्गत आपल्याला एक ड्रिलचा अभ्यास उद्या करायचा आहे त्याच्या अंतर्गत उद्या पुरण मध्ये सात तारखेला म्हणजे उद्या चार वाजता आपलं येणा हायस्कूल आहे त्या ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार आहोत तसंच आपले जे काही एड मेसेज येणार आहे संचालक जे आहे नागरी संरक्षण दल त्यांच्या मार्फत आपल्याला एक मेसेज येणार आहे ते ये मेसेज आल्यानंतर आपले आठ ठिकाणी मुरणमध्ये आठ ठिकाणी सायरन आपून लावलेले आहे ते सायरन कमी जास्त आवाजामध्ये दोन मिनटं त्या ठिकाणी वाजणार आहे सायरनचे पोझिशन आहे तहसील ओ एन जी सी कॉलनीमध्ये आहे एक ग्रुप ग्रामपंचायत चांदेमध्ये आहे जे टी पी एस कंपनीमध्ये आहे बोकडवेरा बार्मर लॉरी भेंडकळ ऑर कार्गो कंपनी होप्रोली बल्क गेट कंपनी मोरा अशा ठिकाणी सायरन हे दोन मिनिट वाजणार आहे सायरन म्हणजे एक सूचना असते त्याच्या अंतर्गत नागरिकांनी सावध व्हायचं आहे त्याच्यामध्ये सावध झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपल्या सुरक्षित स्थळी आपण आपण त्या ठिकाणी सुरक्षित स्थळी आपण जायचं आहे आणि त्यावेळेस असे कंडिशन असेल त्यावेळेस आपल्यासोबत पाण्याचा सा साठा ड्राय फ्रुट्स हे नागरिकांनी घ्यायचे आहे हे फक्त मॉकड्रिल आहे कुठल्याही अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवायचा नाही मॉकड्रिल फक्त मॉकड्रिल असतं त्याच्यामध्ये कुठल्याही अफवा किंवा काही त्याला बळी पडायचं नाही मॉकड्रिलची वेळ ठरलेली आहे टाइम ठरलेला आहे अशा शर्यतीने आपल्याला हे मॉप डेल करायचं आहे त्याच्यानंतर अंधार पडल्यानंतर संध्याकाळी संध्या सा, साडेसहा सात वाजता आपण एक पाच मिनटासाठी ब्लॅक आऊट करणार आहे ब्लॅक आऊट म्हणजे प्रकाश व्यवस्था बंद करणार आहोत पण ते काही ठराविक बिल्डिंग मध्येच करणार आहोत पूर्ण उरण तालुक्यात करणार नाही आहोत त्याच्या सूचना संचालक नागरी संरक्षण झाला तर ते आपल्याला आलेले धन्यवाद नौक्रिल मॉप डेल उद्देश संभाव्य जर युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर नागरिकांनी त्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे काय उपाय पाहिजे हा उद्देश आहे ते त्या ठिकाणी पण उद्देशी मध्ये आपण ब्लॅकआउट करणार आहोत त्या ठिकाणी ब्लॅकआउट चा म्हणतात ब्लॅकआउट फक्त पाच मिनिटांसाठीच आहे आणि त्या नागरिकांनी कुठलाही घाबरायचं नाही बळी पडायचं नाही माफ असं मी प्रशासनातर्फे आवाहन करतो नागरिकांना स्पष्ट असतील म्हणजे माझ्यापर्यंत